श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहे सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि स्वामी सेवा आपली करत असणार अशी अपेक्षा करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत, महाशिवरात्रि येत आहे, तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला अति उच्च कोटीची सेवा जी असते रुद्र अभिषेक. रुद्राभिषेक आपण सगळ्यांनीच ऐकलेले असणार किंवा रुद्राभिषेक हा खूप मोठा अभिषेक केला जातो आणि अतिशय आवडती अशी सेवा जी असेल तर ती आहे रुद्राभिषेक महादेवांचा. रुद्राभिषेक करण्यासाठी बरेच लोक ब्राह्मण बोलवतात आणि ब्राह्मण बोलवून आपल्या घरात रुद्राभिषेक करून घेतात. म्हणजे खूप मोठी उच्च कोटीची अशी सेवा आहे महादेवांची रुद्राभिषेकाची. तर असा रुद्राभिषेक आपण सेवेकरी आहोत, आपण सगळे स्वामी सेवेकरी आहोत, तर गुरुमाऊलींनी आपल्यासाठी आपण घरातल्या घरात स्वतः रुद्राभिषेक करू शकतो. तर रुद्राभिषेक करण्यासाठी आपल्या घरातील बघा नित्यसेवेचा हा जो ग्रंथ आहे, या ग्रंथामध्ये जेवढे मंत्रस्तोत्र लागतात रुद्राभिषेकमध्ये तेवढे मंत्रस्तोत्र या ग्रंथात अवेलेबल आहे. त्यामुळेच मी हा जो व्हिडिओ आहे हा टाकत आहे, कारण तुमच्याकडे जर ग्रंथ नसेल तर तुम्ही ग्रंथ अवेलेबल करून घ्या. तुम्हाला मंत्रस्तोत्र कोणते बोलायचे आहेत रुद्राभिषेक करत असताना ते तुम्हाला मी आज सांगते आणि या ग्रंथामध्ये जेवढे काही मी बोलेल ते सगळे मंत्रस्तोत्र आहेत, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. आपण घरच्या घरी स्वतः रुद्राभिषेक करू शकतो. म्हणून तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपण रुद्राभिषेक करत असताना कुठले मंत्रस्तोत्र बोलावे त्याविषयी मी माहिती सांगणार आहे. तर चला मग आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल जे मंत्रस्तोत्र मी सांगणार आहे, समजा आता रुद्र असेल किंवा हे जे असतात, तुम्हाला संस्कृत जमत नसेल, आता बऱ्याच लोकांचा काय प्रॉब्लेम असतो, ताई आम्हाला संस्कृत जमत नाही. तुम्ही भाषा कुठली घेतली, देवाला सगळ्या भाषा समजतात, त्यामुळे तुम्ही प्राकृतमध्ये पण दिलं गेलेलं आहे आपल्या ग्रंथामध्ये, त्यामुळे घाबरू नका. प्राकृत सगळ्यांनाच येतं. जसं स्वामी चरित्र सारामृत आपला ग्रंथ आहे ना, वाचन पद्धत त्या प्रकारेच प्राकृत असतं, त्यामुळे मराठी प्राकृतमध्ये पण दिलेलं असतं आणि संस्कृतमध्ये पण दिलेलं असतं. त्यामुळे तुम्ही प्राकृतमध्ये वाचन जरी केलं अभिषेक करत असताना तरीही चालेल, काही एक हरकत नाही. आता तुम्हाला <coughs> सांगायला सुरुवात करते मंत्रस्तोत्र, ते व्यवस्थित लिहून घ्या तुम्ही एका कागदावर. नाही समजला व्हिडिओ रिपीट बघा आणि व्यवस्थित एका प्रकारे एका कागदावर तुम्ही लिहून घ्या. तर सगळ्यात आधी तुम्हाला अभिषेक करायला जेव्हा आपण बसणार आहे तेव्हा आधी स्वामी स्तवन बोलायचं आहे, त्याच्यानंतर गणपती अथर्व शीर्ष बोलायचं आहे. गणपती अथर्व शीर्षच बोलायचं आहे, स्तोत्र बोलत नाहीये मी. गणपती अथर्व शीर्ष बोलायचं आहे आपल्याला एक वेळा, शिव कवच बोलायचं आहे आपल्याला एक वेळा, शिव महिम्न बोलायचं आहे आपल्याला एक वेळा, रामरक्षा बोलायची आहे एक वेळा. रुद्राध्याय जे आहेत त्याच्यात चमक आणि नमक दोन अध्याय येतात, दोन प्रकार आहेत, म्हणजे तुम्हाला परत प्रॉब्लेम नको एक कुठला वाचायचा. तर चमकमध्ये 11 अध्याय असतात आणि नमकमध्येही 11 अध्याय असतात. त्यामुळे तुम्हाला सांगेल रुद्र अध्याय जे 11 चमकचे आणि नमकचे जे 11 असतात असे मिळून पूर्ण अध्याय तुम्हाला वाचायचेच आहेत. हे मेन अध्याय आहेत रुद्र अध्याय, हे वाचल्यानंतरच आपल्याला रुद्राभिषेक बोलला जातो. म्हणून तुम्हाला आवर्जून सांगेल प्राकृतमध्ये तुम्ही वाचू शकतात. 11 हे आणि 11 ते चमक नमक दोघीही वाचायचे आहे तुम्हाला रुद्राध्यायमधले. रुद्राध्याय झाले, त्याच्यानंतर श्रीसूक्त वाचायचं एक वेळा. रुद्र गायत्री मंत्र, रुद्र गायत्री मंत्र जो आहे तो तुम्हाला वाचायचा आहे, बोलायचा आहे 11 वेळा. एक माळ नाही बोललं तरी चालेल, 11 वेळा बोलायचा आहे. रुद्र गायत्री मंत्र कोणता? तर ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ठीक आहे, हा 11 वेळा बोलायचा आहे. 11 वेळा आपण पाणी किंवा जे असेल त्याच्याने अभिषेक करायचा आहे. पुढचं मी तुम्हाला सांगते, रुद्र गायत्री मंत्र झाला. अमृत संजीवनी मंत्र, ठीक आहे, अमृत संजीवनी मंत्र, संजीवनी मंत्र, महामृत्युंजय मंत्र बोलायचा आहे. महामृत्युंजय मंत्र कुठला बोलायचा आहे तुम्हाला सांगेल मी, जेव्हा आपलं केंद्रात घेतले जातात तो मंत्र सांगेल. ओम हम जुम सहा ओम भूर्भुवः सः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्युमोक्षो यमामृतात् स्वा भुवा भू ओम स्वा जू हौ ओम. हा एक वेळा झाला. हा मंत्र बोलत असताना हा 11 वेळा आपल्याला बोलायचा आहे. ओमपर्यंत बोललं की पाणी स्वाहाकार करा म्हणजे अभिषेक करा, नंतर एक वेळा अजून बोलायचा, परत पाणी टाकायचा, हा 11 वेळा बोलायचा आहे. त्याच्यानंतर 11 वेळा झाल्यानंतर तिथे खाली दिलेलं आहे, हे बघा नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये इथे दिलेले, काय दिलेले, महामृत्युंजय जपानंतर पुढील प्रार्थना एकदा म्हणावी. महामृत्युंजय मंत्र जेव्हा तुम्ही 11 वेळा बोलणार आहे त्याच्यानंतर जी प्रार्थना आहे ही तुम्हाला बोलायची आहे. सिद्धिर्भवतु मे देव तत्प्रसादः महेश्वरः मृत्युंजय महारुद्र त्राहि मा शरणागतम जन्म मृत्यू जरा रोगे पीडितम कर्मबंधने. ही प्रार्थना आपल्याला एकदा तरी बोलायची आहे. ठीक आहे, हे मंत्र बोलल्यानंतर ही प्रार्थना बोलायची आहे. नंतर कालभैरव अष्टक एक वेळा बोलायचं आहे. कालभैरव अष्टक बोलल्यानंतर शिवनामावली 108 शिवाचे नावं आहेत ते आपल्याला बोलायचे आहे. आता कालभैरव अष्टक होतं आपलं तोपर्यंत आपण पाणी टाकून अभिषेक करायचा आहे, बरोबर. पण जेव्हा आपण 108 नावं बोलणार आहेत महादेवांचे 108 नावं बोलत असताना आपण महादेवांना बेलाचे पानं असतील तुमच्याकडे, बरोबर, तर ते बेलाचे पान वाहायचे आहेत. बेलाच्या पानाचं देठ असतं ते काढून टाकायची आहे, लक्षात घ्या. बेलाच्या पानाची देठ गाठ असते ती काढून टाका. बेलाचं पान हे तुटलेलं फुटलेलं चिरलेलं कसंही नसावं. कमी पान आहे तुमच्याकडे, एक पान असलं ना बेलाचं तरी चालेल, असं नाही 108च पाहिजे आपल्याला, ठीक आहे. तर तुम्हाला एकच पान असलं तरी चालेल. 108 नावं बोला, एक बेल, तेच बेलपान हातात राहू द्यायचं, वाहायचं, परत असं मागे घ्यायचं, दुसरं नाव बोलल्यानंतर परत टच करा पिंडीला, परत वापस घ्या. एक पान असलं तरी चालेल, पण चांगलं पान आपल्याला वाहायचं आहे. हा पण एक मोठा नियम आहे, तुटलेलं फुटलेलं काही वाहायचं नाही महादेवांना. तर हे एक झालं. तर 108 नामावली बोलत असताना आपल्याला पाणी न वाहता आपल्याला काय करायचं आहे, तर बेलपान वाहायचे आहेत. लक्षात आलं असेल तुमच्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल जे नित्य ध्यान सॉरी प्रार्थना आहे, ठीक आहे, महादेवांची जी प्रार्थना आहे, 108 नाव झाले तुमचे. त्याच्यानंतर ध्यान दिलेलं आहे बघा इथे शिवप्रार्थना, इकडचे हे 108 नाव झाले आपले नावं. त्याच्यानंतर इथे प्रार्थना दिलेली आहे, शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ही प्रार्थना देखील आपल्याला 11 वेळा बोलायचं आहे. मोजून घ्यायची, बोटावर मोजायची आपण, पेरू असतात आपले असे, 11 वेळा आपल्याला प्रार्थना बोलायची आहे. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप घ्यायचा आहे. तिथून उठायचं नाही, जेवढी ही सेवा पूर्ण होते तोपर्यंत जागेवरून उठायचं नाही. एक माळ श्री स्वामी समर्थ जप म्हणायचा आहे 108 वेळा. त्याच्यानंतर आपल्याला तिथे तुपाचा दिवा लावून ठेवायचा. तुपाचा दिवा घेतल्यानंतर गणपती बाप्पांची आरती म्हणायची, जी तुम्हाला जमेल ती म्हणायची. गणपती बाप्पांची आरती केंद्रातली जी असते आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात ही बोललं तुम्हाला पटेल ती बोला, किंवा आपली सुख करता दुःख करता ती जरी बोललं तरी चालेल. गणपती बाप्पांची आरती घ्या, डायरेक्ट महादेवाची आरती घेऊ नका. आणि नंतर मग तुम्हाला महादेवांची आरती घ्यायची, जी तुम्हाला जमेल ती घ्या. केंद्रात घेतो ती घेतली तरी चालेल, किंवा मग आपली लवथवती विक्राळ ती पण घेतली तरी चालेल. महादेवांची आरती घ्या. दुर्गे दुर्घटभारी तुम्हाला घ्यायची असेल ती घ्या. केंद्रात 6 आरत्या घेतल्या जातात. महाराजांची आरती घ्यायची असेल महाराजांची एखादा आरती घ्या. या प्रकारे आपल्याला ती पूजा पूर्ण संपन्न करायची आहे. हा जे मंत्रस्तोत्र बोलले मी एका लाईनीत, एका असं मी जसं बोलली त्या प्रकारे लिहून घ्या. याच्या मागे ते बोलायचे, त्याच्या मागे ते बोलायचे, वाटल्यास तुम्ही रिपीट करून व्यवस्थित लिहून घ्या एका कागदावर. आणि नंतर यालाच हे जे मंत्रस्तोत्र बोलत असताना किंवा मंत्रस्तोत्र तुम्हाला जर मोबाईलला लावून घ्यायचे असतील तरी तुम्ही लावू शकता. फक्त काय आहे त्याच्यात तुम्हाला जागेवरून उठायचं नाहीये, पिंड जागेवरून हलवायची नाही एक वेळा अभिषेक चालू झाला की बस, बाकी काही एक नाहीये. वाटल्यास तुम्हाला जमत नसेल, रुद्राध्याय जमत नसतील, ते तुम्हाला जमत नसतील, बाकी ग्रंथातून तुम्ही बोलू शकता. रुद्राध्याय किंवा शिवमहिम्न जमत नसेल तर तुम्ही मोबाईलला लावू शकता. शिवमहिम्न जमून जाईल, 2 पेज आहे, जास्त नाही येते.
<coughs> कारण मी बऱ्याच वेळा बोलते रुद्र शिवमहिम्न सोमवारच्या दिवशी, त्यामुळे 2-3 पानांचं आहे, जास्त नाही आहे. पण रुद्र अध्याय म्हणजे बरंच मोठं आहे, तर जर तुम्हाला कालावधी तेवढं किंवा वाचन करायला जमत नसेल तर तुम्ही इथे पण लावलं, मोबाईलला लावलं रुद्र अध्याय नुसते आपण पाणी टाकत राहायचं तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त आपली जागा सोडायची नाही, एवढी सेवा पूर्ण होते तोपर्यंत जो अभिषेकला बसणार आहे त्याने जागा सोडायची नाही. सिंगल एकट्याने अभिषेक केला तरी चालेल, नवरा बायको मिळून अभिषेक केला तरी चालेल, मुला मुलींनी कोणीतरी अभिषेकला बसवलं तुम्ही तरीही चालेल, एवढं सांगेल तुम्हाला. बाकी काही मनात शंका घेऊ नका, व्यवस्थित पूजा करा आणि अति उच्च कोटीची अशी सेवा आहे महादेवांची, म्हणून तुम्हाला आग्रह करून सांगेल प्रत्येक घरात आपल्या ही सेवा घडायला हवी. रुद्र अभिषेक केल्यानंतर जे पाणी असतं ना ते पाणी तयार होतं, त्याला अमृताचा दर्जा दिला गेलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगेल की ते अमृत आपण सगळ्यांनी प्राशन केलं करायचंय, घरातले जेवढे पण आहेत ना, असं गुरुचरित्रात असं सांगितलं गेलेलं आहे की जो कोणी रुद्र अभिषेकचं जे पाणी असतं ना ते ग्रहण करत असतं ना, तर ते मेलेलं झाड जे असं सुकलेलं झाडाला सुद्धा पालवी फुटत असते, किंवा आजारी जो व्यक्ती असतो ना त्याला सुद्धा बरं करण्याची पावर आपल्या रुद्र अभिषेक जे पाणी असतं ना त्याच्यात असते. तर ही होती माहिती. त्यामुळेच तुम्हाला सांगेल की सगळ्यांनी ही जो अभिषेक आहे हा अभिषेक नक्कीच करा असं सांगेल. ते आपण अभिषेक केल्यानंतर पूजा विधी सगळं केल्यानंतर ही पूजा तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळीही तुमच्या वेळेवर तुम्ही करू शकता, काही एक हरकत नाही. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.